हॅलो, नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर मी प्रियांका अगदी मनापासून स्वागत करते आहे. कसे आहात? मजेत असाल, तब्येत ठणठणीत असेल अशी मी आशा करते. तर आज एक वेगळा विषय घेऊन आलेली आहे व्हिडिओमध्ये. तर इथे बारीक बारीक मुंग्या तुम्हाला दिसत असतील, याच्यापेक्षाही जास्त मुंग्या घरात आपल्या होत असतात. अगदी या प्रकारच्या आता ह्या काळ्या मुंग्या आहेत त्या निघून जातात, पण सगळ्यात घातक असतात ह्या लाल मुंग्या, कारण ह्या चावतात आणि मग चावल्यानंतर इजा तर होतेच, पण खूप वेळ त्याचे असे मोठे मोठे ददोडे आलेले असतात. आता त्याला आम्ही ददोडे म्हणतात, तुम्ही काय म्हणतात ते मला कमेंट करून सांगा. तर याच्यावर काय उपाय आहेत? उपाय असे घरगुती भरपूर आहेत, पण मला दोनच उपाय योग्य वाटतात, तेच मी तुमच्याबरोबर पुढे शेअर करते आहे. तर उन्हाळ्याच्या दिवसात ह्या मुंग्या खूप जास्त निघतात, घर जुनं असो अथवा नवीन. आता मी जे घर रेंटने घेतलेलं आहे ते थोडं जुनं आहे, दहा पंधरा वर्षापूर्वीचं, तर तिथे जास्त मुंग्या निघत आहे. आणि तेच नाशिकला होतो, नवीन फ्लॅट होता, तर तिथे कमी होत्या मुंग्या, पण मुंग्या उन्हाळ्यात निघतातच, कोणाच्याही घरात असू दे. तर त्याच्यासाठी मला दोनच उपाय योग्य वाटतात, ते कोणते ते मी तुमच्यासोबत आता पुढे शेअर करते आहे. सो व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर आठवणीने चॅनल तेवढं सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशनची घंटी देखील दाबा, म्हणजे येणारा नवीन व्हिडिओ, प्रत्येक जो व्हिडिओ आहे तो तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. आता याच्यामध्ये तुम्हाला मुंगे पण दिसत असतील आणि ह्या लाल मुंग्या जास्त दिसत असतील. तर ह्या ज्या मुंग्या आहेत ना, तर त्या आपण स्वच्छता न पाळल्यामुळे किंवा मग काही काही गोड वगैरे खाण्याच्या वस्तू जर पाडलेल्या असतील खाली तर त्या बाहेर येतच असतात. आणि ह्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मुंग्या जास्त होण्याचं एकमेव कारण असतं की उष्णता. त्या जमिनीत असतात, जमिनीत घर करून राहतात ह्या मुंग्या, पण कसं जमीन पण खूप तापते आणि भिंती पण तापतात, त्याच्यामुळे त्या मुंग्या बाहेर येतात आणि थंडावा शोधत असतात. त्याच्यामुळे आणि त्यात त्यांना खाण्याचं काही मिळालं तर एकीच्या ऐवजी अख्खी फौजची फौज त्या घेऊन येत असतात. तर बघा आता कसं किचन ओट्याचं मी तुम्हाला सांगते की ह्या किचन ओट्यावर पीठ भिजलं आणि हे कणिकाचे थोडे थोडे कितीही काळजी घेतली तरी थोडंफार कणिक आपलं असं पडूनच असतं. आणि ते जर तसंच पडू दिलं, दहा मिनटाच्या वर जर तुम्ही ते पडू दिलं ना, लगेच तिथे मुंग्या गोळ्या होऊन गोळा होऊन जातात, म्हणजे जमा होतात तिथं. तर त्याच्यामुळे काय काळजी घ्यायची की आपलं कणिक भिजून झाल्यानंतर त्याला छान बाजूला ठेवून द्यायचं झाकून आणि लगेच हात धुवायच्या आधी हे सगळं स्वच्छ करून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून तिथे मुंग्या होणार नाही. तसंच भाकरी वगैरे केल्यानंतर खूप जास्त आपला जो गॅस म्हणा, किचन ओटा म्हणा, तो खराब होतो. तर भाकर झाल्यानंतर लगेच गॅस पुसावा. भरपूर जणी म्हणजे मी भरपूर ठिकाणी असं वाचलेलं आहे की लगेच गॅस पुसायचा नाही स्वयंपाक केल्यानंतर, पण अशा गरजेच्या वेळेस हे करणं, स्वच्छ करणं खूप गरजेचं असतं. म्हणून मग म्हटलं की आधी हे पुसून घ्यावं. त्याचबरोबर चहाचे वगैरे डाग उमटलेले असतात टाईल्सवर, गॅसच्या मागे जी टाईल्स असते किचन ओट्यावर त्याच्यावरसुद्धा हे लागलेले असतात डाग, तेही स्वच्छ पुसून घ्यावे, म्हणजे जेणेकरून तिथे गोडामुळे मुंग्या चिटकणार नाहीत. आणि बेसिनचंही तेच की आपण भांडे घासून झाल्यानंतर ना बऱ्याच जणी काही वरच्यावर पाणी टाकून देतात आणि मग थोड्या वेळाने आपण बघतो तर तिथे भरपूर अशा मुंग्या लागलेल्या असतात, कारण तिथे जे प्ले पीठ म्हणा किंवा आपल्या प्लेट्समधलं उष्ट खरकटं ते पडलेलं असतं आणि त्याच्यामुळे त्याला मुंग्या चिटकत असतात. तर काळजी काय घ्यायची की भांडे घासून झाल्यानंतर बेसिन खूप जास्त स्वच्छ करून घ्यायचं, मुंग्या होऊ द्यायच्या नसतील तर घाईची वेळ असेल तरीसुद्धा स्वच्छ करून घ्यायचं. त्यानंतर घासणीसुद्धा स्वच्छ करायची. आता बघा कडक जी भांडी असतात जसं की दुधाचं पातेलं झालं किंवा एखादं करपटलेली कढई झाली, ते घासून घासून आपण घासणीने घासलं की त्याचे जे कण असतात ते घासणीमध्ये जातात, त्यामुळे त्यालासुद्धा मुंग्या चिटकायचे चान्सेस असतात. बऱ्याचदा मुंग्या पण झालेल्या मी बघितलेल्या असतात. त्याच्यासाठी स्पंजची घासणं असू द्या किंवा इतर कुठली तारेची घासणी असू द्या, तुमचे भांडे घासून झाल्यानंतर ती स्वच्छ करून घेणं, बेसिन खूप स्वच्छ करून घेणं हे खूप गरजेचं आहे, जेणेकरून मुंग्या होणार नाही. आणि व्यवस्थित ज्या बारीक बारीक शिरा असतात ना बेसिनच्या अवतीभोवती टाईल्स आणि बेसिनच्यामध्ये, त्यासुद्धा व्यवस्थित क्लीन करणं, कारण एवढूसा जरी कण असला ना तरीसुद्धा त्यांना वास लागतो मुंग्यांना, कारण त्यांचं नाक इतकं तीक्ष्ण असतं असं मला वाटतं. तर त्याच्यामुळे ना त्या मुंग्या लगेचच्या लगेच तिथे जमा होतात. आता तुम्ही इथे बघा एकदम छोटासा कणा पडलेला आहे, पोळीचं तुकडं पडलेलं आहे आणि लगेच तिथे आधी चार पाच होत्या, आता मी आली तिथे तर त्या थोडंसं माझ्या याचा चाहूल लागली तर बाकीच्या खाली पडल्या. तर इथे तीन चार मुंग्या तुम्ही बघू शकता ज्या लागलेल्या आहेत. कुठेच मुंग्या नाही आहेत, पण आजूबाजूला आजूबाजूला कुठेच मुंग्या नाही, पण इथे जमतायत. तर आता जर हे मी अजून दहा मिनटं ठेवलं ना तर खूप मोठा गुच्छाचा गुच्छा इथे मुंग्यांचा बघायला मिळेल. म्हणून काळजी घ्यायची की बेसिन व्यवस्थित साफ करायचं. सगळ्यात जास्त खराब होणारी जागा जी असते ती आपलं किचन असते. किचनमध्ये भरपूर मुंग्या आपल्या बघायला मिळतात आणि त्यातल्या त्यात किचन ओटा. आता याच्यावर स्वच्छतेचं एक सोल्युशन झालं आणि त्याच्यापेक्षाही जास्त खास सोल्युशन ते म्हणजे ही लक्ष्मण रेषा नावाचा जो चॉक आहे, खडू असतो तो. आता याच्यावर त्यांनी झुरळांचं दिलेलं आहे की कीप कॉक्रोचेस अवे, पण कॉक्रोचसाठी तर मी आजपर्यंत काही वापरलं नाही, कारण कॉक्रोचसाठी मी काय वापरते त्याचा मी व्हिडिओ एकदा पोस्ट केलेला आहे, तर तो तुम्ही आपल्या चॅनलवर बघू शकतात. तर याच्यावर त्यांनी सगळं दिलेलं आहे की एक्सपायरी डेट वगैरे काय काय तिथे दिलेलं आहे, कसं वापरायचं किंवा कॉक्रोचला हे कसं कुठल्या प्रकारे दूर ठेवतात, घरात येऊ देत नाही, कुठे कुठे हे अप्लाय करायचं हा खडू, हे सगळं त्यांनी याच्यामध्ये दिलेलं आहे. काही नाही, फक्त दहा पंधरा रुपयाला हा खडू मिळतो आणि सहा सात महिने जातो. मी डिसेंबरमध्ये घेतलेला होता हा खडू आणि अजूनही भरपूर प्रमाणात आहे. मला तरी वाटतं अजून तीन चार महिने तरी आरामात हा खडू मला जाईल. आणि याच्यावर स्ट्रिक्ट भाषेत लिहिलेलं असतं की विष पॉइझन, म्हणजे त्याचाच अर्थ की आपल्याला हे व्यवस्थित वापरायचं आहे. मुंग्या मारण्याची पावडरसुद्धा येते, पण काय असतं, घरात जर लहान मुलं असेल तर ते पावडर खेळत रा रांगत असेल ते बाळ तर ते तोंडात घालू शकतं. माझा स्वतःचा अनुभव राहिलेला आहे, कारण निधीने निधी छोटी होती माझी मुलगी, साधारणतः एक नऊ दहा महिन्याची, तेव्हा घरात पावडर टाकलेली होती मुंग्या मारण्याची, तर तिने ते तोंडात घातलं होतं. सुदैवाने की तिला काही जास्त झालं नाही, मी लगेच बघितलं म्हणून. तर तेवढी काळजी घ्यायची असते जेव्हा आपण हे असं काहीतरी विषारी वस्तू घरात अप्लाय करतो ना, मुंग्या झुरळ हे मारण्यासाठी, तर तेव्हा काळजीपूर्वक लहान मुलांना आपल्याला याच्यापासनं दूर ठेवायचं असतं. तर हा जो खडू आहे तो भरपूर मोठा येतो, जेवढा त्याचा बॉक्स आहे ना तेवढा मोठा येतो. पण तो आता सहा महिन्यांपासून मी वापरते आहे, तर तो आता एवढा शिल्लक राहिलेला आहे, पण तरी पण तो आरामात अजून तीन चार महिने तरी जाईल. InShot सांगायचं झालं तर एक चॉक आपण घेतला ना तर साधारणतः आठ नऊ महिने जाऊ शकतो, आणि जर कमी मुंग्या निघत असतील तर वर्षभरसुद्धा जाऊ शकतो. पण कसं याचं जसं जसा तो जुना होतो तसं तसं त्याचं पॉवर कमी होत जातं. म्हणजे काही बऱ्याचदा मी असंही बघितलं आहे की हा खडू जर आपण खूप दिवसानंतर म्हणजे वर्षभरानंतर अप्लाय करू ना तर त्याच्याने मुंग्या मरत नाही, त्या आरामात फिरत असतात, कारण त्याचं जे पॉवर असतं ते निघून गेलेलं असतं. आता मी याला कसा वापरते, आता हे जे सगळे डबे ते खाऊचे डबे म्हणजे पिठाचा डबा आहे, त्याच्यानंतर नमकीन वगैरे असतं, डाळी साळी असतात, शेंगदाणे ठेवलेले असतात, पोहे असतात. आता मुंग्या तिखटालासुद्धा लागतात. मा मी तिखटाचं एक पातेलं ठेवलं होतं, त्यालासुद्धा वरच्या कॉर्नरने मुंग्या होतात. जर तिखटाला लागू शकतात तर फिकं गोड याचा तर काही आपण बोलूच शकत नाही, त्यालाही लागतील. त्यामुळे मी या पद्धतीने अशी लक्ष्मणरेखा तिथे आखून देते, जेणेकरून मुंग्या लागणार नाही. दर दोन तीन दिवसानंतर जसं जसं घर पुसते ही लक्ष्मणरेषा निघून जाते. म्हणून मग मी काय करते, तीन चार दिवस झाले की पुन्हा ही जी लाईन आहे ती आखून देते. म्हणजे काय होतं, पुन्हा मुंग्या तिथे जात नाही. या पद्धतीने वरच्या रोला आणि खालच्या रोला दोघं बाजूने मी व्यवस्थित अशी जो खडू आहे त्याच्याने मस्त अशी लक्ष्मणरेषा आखून दिलेली आहे. आता भरपूर जण म्हणत असतील की आम्हाला तर हे माहिती आहे, प्रत्येकीकडे असेलच हा चॉक, पण ज्यांच्याकडे नसेल त्यांच्यासाठी ही माहिती महत्त्वपूर्ण ठरेल असं मला वाटतं आहे. म्हणून ह्या लक्ष्मण रेषा नावाचा जो खडू आहे त्याच्याबद्दल मी इथे तुम्हाला सांगते आहे. त्याचबरोबर मी किचन ओट्यावरही बऱ्याचदा हा फिरवते, काळजी घेते की तिथे अन्नपदार्थ जाणार नाही, आणि जरी तिथे थोडंफार अन्नाचे कण सांडले तर ते मी उचलून फेकून देते, कारण ते विषारी असतं, त्याच्यामुळे आता साखर आणि ते ठेवलं तर साखरेला तर लागतातच मुंग्या. आतापर्यंत तरी ह्या घरात साखरेला मुंग्या मी लागू दिल्या नाही, कारण जो डबा आहे साखरेचा तो एकदम व्यवस्थित पॅक आहे. त्याच्यामुळे आता हे निधीचे औषधं ठेवलेले आहेत एका कॉर्नरला. औषधांनासुद्धा ह्या मुंग्या लागलेल्या होत्या, कारण त्याच्यात गोड कंटेंट असतं लहान मुलांचे औषधं असल्यामुळे. त्यामुळे मी तिथेही पूर्ण तो खडू फिरवून दिलेला आहे आणि भिंतींवरही फिरवलेला आहे, जेणेकरून मुंग्या लागायला नको म्हणून इतर गोष्टींना. तर हे सगळं पांढरं पांढरं जे खराब दिसतं, पण करणार काय, सध्या त्या मुंग्या चावतील, उगाच त्या सगळीकडे पसरतील, त्याच्यापेक्षा हे थोडे दिवस सहन केलेलं म्हणजे पुसून घ्यायचं जेव्हा केव्हा सीझन हे होतं. आणि आता हा खडू कसा ठेवायचा, तर लहान मुलांना अजिबात हात नाही लावू द्यायचा. निधी सारखी त्याला खेळायला मागते, म्हणून तिच्यापासनं मी खूप दूर ठेवते. आताही ती तेच करत होती, माझं लक्ष नव्हतं, पटकन घ्यायला आली. मी तिला म्हटले नको हात लावू. तर खरंच तुम्ही लहान मुलांपासून हा जो खडू असतो ना तो दूर ठेवा, कारण त्याच्यावर पॉयझन लिहिलेलं आहे. मी पुन्हा पुन्हा सांगते आहे, माहिती मला, पण तरीही काळजी घेणं खूप गरजेचं आहे. जसं की डांबर गोळी झाली, ती पण मुलं चॉकलेट म्हणून खाऊ शकतात. तर ह्या ज्या गोष्टी आहेत आपण स्वच्छतेच्या हिशोबाने ठेवत असतात, तर त्या थोडंसं मुलांपासून लांब ठेवायचं, काळजी घ्यायची. आपल्या घरात लहान मुलं असतात, ते खोडकर असतात, नजरहटी दुर्घटना घटी यातला प्रकार लहान मुलं आपल्याबरोबर करतात, म्हणून हे व्यवस्थित ठेवायचं. मी याला जे काही कॉक्रोच वगैरेचा बॉक्स मागे तुमच्याबरोबर शेअर केला जातो, हा डी आय वाय, त्याच्यातच ठेवून देते, माझ्या हाताला लागेल असं. आणि तो वापरून झाल्यानंतर मी सुद्धा हात स्वच्छ असे धुवून घेत असते. तर बस या गोष्टी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करायचा होता. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा. भेटूया पुढच्या एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.